माझं नाव कृष्णा रामा घिगे. मी राहणार सोनगाव, जिल्हा बीड, तालुका बीड. मी दारू
तालुका जिल्हा तालुका जिल्हा बीड.
मी जिल्हा बीड, तालुका बीड.
बर.
हा. मी येत होतो, आलो तिथे दारूसाठी, दारू सुटली माझी.
बर.
हा, दारू पित होतो मी पहिलं, बरीच पित होतो.
किती? इळाची इळ इळ आता घाबरू मी नाही काय म्हणत होता पूर्ण काय म्हणत नाही, घाबरू नको, काही म्हणत नाही तुला आता. आता तू माझा झालाय, मी काय म्हणत नाही तुला. हा, तुला माहिती का नाही मी पहिल्या दिवशी कशी माया केली घालून करून केली का नाही? खरं खरं सांगायचं फक्त, किती पेत होता इळाची?
हो,
खरं बोल, खोटं बोल मारू दे का? इळाची किती पेत?
दोन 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 चार क्वार्टर पित होतो,
हा, चार क्वार्टर रोज. बघा उकळगावकर किती?
दोन चार क्वार्टर.
चार चार क्वार्टर पिऊन पडायचा बिचारा. बरं, हा मग आता
काय आलो इथं तर दारू सुटली माझी. आता माझ्या तीन चार वाऱ्या झाल्या, चार वाऱ्या झाल्या ना.
आता पिऊ वाटते? हा, चार वार झाल्या. आता पिऊ वाटते का?
नाही नाही, कशीच नाही, नाही नाही कशी
उली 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 ना खुली खुली. अंदाजे भारत देशामध्ये माझे, मी ऑन रेकॉर्ड बोलतो, मोगम बोलणारा महाराज नाही मी, लोकांना ऑन रेकॉर्ड बोलतो. अंदाजे माझ्याकडे दहा लाख लोक आहेत असे की ज्यांचे फॉर्म भरून घेतो आम्ही. प्रत्येकाला दारू पित होतो, परंतु इथला आशीर्वाद घेतला, आता दारू पिऊ वाटत नाही. बरे, माईक कुठे?
नाही, नाही पेवड, कशीच नाही पेवड.
उली उली किती बघा बरं, चांगलं झालं. बाईक आली का तुझी?
हो, आला इथून गेले की फोन आला, आजार होता मंडळीला, तर ते दवाखान्यात तिकडं.
बर.
हो.
भैया सांगतोय मी आता दारू पित नाही. खूप छान अनुभव आहे भैयाचा. टाळ्याच्या गजरामध्ये त्याचं स्वागत करूया. धन्यवाद. मोठ्या आवाजामध्ये.